पण आहे. बसे भीमाच्या गादीवरती तोच बिचारा अंध आहे. आंधळा बसलाय डोळस माणसाच्या गादीवर आणि शहाणपणा सांगायला लागला. आणि आम्ही म्हणलं, "ए, लय भारी, लय कटक का जय भीम म्हणतोय." जय भीम म्हणतोय म्हणजे आंबेडकरवादी झाला. जय फुले म्हणतोय म्हणजे काय फुलेवादी झाला.
सगळ्या विचारांनी जुळले, विचारांनी जुळले पाहिजे.
जय शिवराय म्हणतोय म्हणजे काय शिवराज शिवाजी झाला.
विचारांना आंबेडकर वाचलं.
कारण ही जगण्याची प्रक्रिया आहे, विचारधारा ही जगण्याची प्रक्रिया आहे. तुम्ही ती विचार जगताय का?
आचरणात आणलं. आजकालचे लोक नुसतं विचार, ते आचरणात आणतच नाही तर.
मांडायला काय 10-5 पुस्तकं न्यायची तुमच्याकडे एकच आणि 8-15 दिवस बसून वाचायची आणि पॉईंट काढायची, हे पोपटच झाला का परिवर्तनवादी?
स्वतःच बदल झाला पाहिजे, स्वतःच आचरणात आणलं पाहिजे.
मांडणं कसं आहे, मांडणं, चिकित्सा करणं, मांडणं आणि विचार जगणं याच्यात फरक आहे.
बरोबर आहे.
आमच्याकडं मांडणारे लोक खूप झालेत, आमच्याकडे चिकित्सा करणारे लोक खूप झालेत, पण आमच्याकडे विचार जगणारी माणसंच नाही ती, माणसंच नाही ती.
हा, पण स्वतः तेच आचरणात आणणारेच कमी, त्यामुळे तर असं व्हायला लागलं ना परिवर्तन होत.
आणि म्हणून परिवर्तन थांबलंय. बाकी काय नाही, लय संशोधन करायची गरज नाही आणि का असं अडचण निर्माण झाली त्याच्यावर डोक्यात पुस्तक एवढं घेऊन वाचायची बी गरज नाही. तो साध्या गोष्टी आहेत. आपला फक्त तो दृष्टिकोन असला पाहिजे.
आम्ही येतो तिथं जाऊन थोडंसं.
घ्या जाऊन या.
येतो.